नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सॉफ्ट असे दही वडे कसे बनवायचे आणि त्यासोबतच हा वरतून टाकला जाणारा मसाला कसा बनवायचा, तर या दोन्हीही रेसिपी मी या व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत, तर शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर दही वड्यांसाठी इथे मी एक मोठा कप एवढी मूग डाळ घेतली आहे आणि त्याच कपाने मेजर करून दोन कप एवढी उडदाची डाळ घेतली. ह्या दोन्ही डाळी स्वच्छ धुवून पाच ते सहा तास आपल्याला भिजत ठेवायच्यात. पाच ते सहा तासानंतर डाळी व्यवस्थित भिजल्या गेल्या आहेत. तर आता अतिशय कमी पाण्याचा वापर करून आपण ही डाळ मिक्सरला फिरून घेणार आहोत. जर तुम्ही पाण्याचा वापर केला तर वडे व्यवस्थित शेप होणार नाहीत आणि तेलही खूप पितील. उडदाची आणि मुगाची डाळ मिक्सरला वेगळी दळून घ्यायची आहे आणि त्यानंतर एका डायरेक्शननी असं व्यवस्थित मिक्स करत जायचं. तर थोडासा क्रीमिश कलर येईपर्यंत आपल्याला याला फेटत राहायचे. तर साधारणतः पाच ते दहा मिनटं तुम्हाला असंच फेटत राहायचे, याने वडे एकदम छान फुगतील आणि सॉफ्टही होतील. आणि फेटून झाल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची, थोडेसे जिरे, त्यानंतर मी इथे मनुके ॲड केले आहेत आणि थोडंसं अद्रक ग्रेट करून टाकायचं. खूप छान चव येते आणि वड्याला तुम्ही नुसते जरी खाल्ले तरी तुम्हाला खूप आवडतील. आणि शेवटी चवीपुरतं मीठ घालायचे. हे सगळे जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बॅटर रेडी आहे की नाही हे चेक करण्यासाठी एकदा पाण्यात असं पीठ टाकून बघायचं, ते वर अद्दर तरंगत असेल तर आपलं बॅटर रेडी आहे. आता दही वड्यावर जो मसाला टाकला जातो त्यासाठी मी इथे दोन चमचे जिरे, एक चमचा ओवा, लाल मिरची आणि थोडेसे मिरे घेतले. तर हे आपल्याला असंच ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. तर चटणी मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवली नव्हती, तुम्ही हवं तर साहित्य वाढवू शकता. आता हे मिक्सरला दळून घ्यायचे. यामध्येच चाट मसाला, काळं मीठ, चवीपुरतं आपलं रेग्युलर मीठ आणि थोडीशी लाल चटणी घालायची आहे आणि हे मिक्सरला फिरून घ्यायचे जेणेकरून हे सगळं व्यवस्थित मिक्स होईल. तर आपला दहीवड्याचा मसाला तयार आहे. आता दही तयार करून घेऊया. त्यासाठी दही एखाद्या चाळणीतून गाळून घेऊयात. थोडंसं काळं मीठ टाकायचं यामध्ये आणि पिठी साखर टाकायची आहे. चाळणीतून गाळल्याने दही असं आपलं एकदम मखमली टेक्स्चर येईल त्याला. अशा आंबट गोड दह्याने दहीवड्याला एक नंबर अशी टेस्ट येते. तर आता आपलं मसाला दही सगळं बनवून तयार आहे. तर वडे फ्राय करायला घेऊयात. तर तेल खूप जास्त गरम नाही घ्यायचे, थोडंसं असं मध्यम गरम पाहिजे, म्हणजे वडे टाकल्यावर ते एकदमच वर यायला नाही पाहिजेत, असे हळूहळू फ्राय होऊन ते वर यायला पाहिजेत, जेणेकरून आतल्या साईडनं सुद्धा वडे व्यवस्थित फ्राय होतील. वरच्या साईडने थोडंसं असं तेल टाका. तर बॅटरमध्ये आपण कुठलंच बेकिंग पावडर किंवा सोडा काहीच टाकला नव्हता, तरी पण वडे आपले मस्त साईजनी फुलतात. तुम्ही इथे बघू शकता, कारण बॅटर आपण व्यवस्थित फेटून घेतलं होतं. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला वडे छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचे. जर हाय फ्लेम केली तर वरतून वड्यांचा कलर लवकर चेंज होईल, पण आतल्या साईडने ते कच्चेच राहतील. तर इथे आपले वडे तर फ्राय होतच आहेत, पण त्या बाजूलाच तुम्हाला एक तयारी आधीच करून ठेवायची आहे. थोडंसं गरम पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हिंग आणि मीठ टाकायचं, कारण वडे तळल्यानंतर आपण डायरेक्ट या पाण्यामध्ये टाकणार आहोत. तर वड्यांची पहिली बॅच फ्राय करून रेडी आहे. आता हे वडे डायरेक्ट हिंग आणि मिठाच्या पाण्यात जाणार आहेत. याला साधारणतः पाच मिनिटं पाण्यात व्यवस्थित सोक होऊ द्यायचे.
आणि पाच मिनिटानंतर तुम्हाला लक्षातच येईल की वड्यांनी पाणी व्यवस्थित सोक करून घेतलं. इथे तुम्ही वड्यांचा कलर बघू शकता. तर हलक्या हाताने प्रेस करून थोडंसं पाणी काढायचं यातलं आणि एखादा वडा चुरगळून टाकायचा सर्व करताना आणि बाकीचे अख्खे ठेवायचे. त्यावरतून हे मस्त आंबट गोड असं दही जो मसाला आपण बनवला आहे तो टाकायचा, चिंचेची चटणी घालायची. तुम्ही हवं तर यावरतून हिरवी चटणीसुद्धा घालू शकता, कोथिंबीर आणि मिरचीची, आणि डाळिंब, शेव किंवा बुंदीसुद्धा घालू शकता. पण दहीवडे असेच सिंपल जरी असले तरी खूप जास्त छान लागतात. तर बघा अतिशय सॉफ्ट असे दहीवडे बनून तयार आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा.